एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. या बैठकीत शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पहिले म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नवीन तरतुदी. नवीन सुधारित प्रधानमंत्री फसल विमा योजना अर्थात प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि weather based crop insurance scheme म्हणजे फळ पीक विमा योजना यांना पुढील वर्षासाठी मंजुरी देण्यात आली आहे. योजनांमध्ये काही नवीन बदल व तरतुदी समाविष्ट करण्यात आले. काही राज्यांचा समावेश करून दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस पर्यंत या योजना राबवण्याचा निर्णय झालाय. या योजनांसाठी केंद्र सरकारने एकोणसत्तर हजार कोटी रुपयांची तरतूद मंजूर केली आहे. दुसरा म्हणजे खतावरील निर्णय. शेतकऱ्यांमध्ये खताच्या भाववाढीबाबत असलेली चिंता दूर करण्यासाठीही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मागील काही दिवसांपूर्वी डीएपी खताच्या एक बॅग मागे शेतकऱ्यांना तीनशे रुपये अतिरिक्त मोजावे लागतील अशा बातम्या प्रसारमाध्यमांवरती प्रसारित करण्यात आल्या होत्या. परंतु डीएपी खताच्या पन्नास किलो बॅगसाठी तेराशे पन्नास रुपये कायम ठेवण्यात आलाय आणि पुढील आदेश येईपर्यंत या किमती कायम राहणार. एनबीएस योजनेच्या अंतर्गत डीएपी खतासाठी प्रति टन तीन हजार पाचशे रुपये अतिरिक्त अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे खताच्या किमतींमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ होणार नाही. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. आपण शेती विश्वातल्या या महत्त्वाच्या बातमी पाहतोय. खताच्या किमती स्थिर ठेवण्यासाठी केंद्राच्या उपाययोजना सुरू आहेत. प्रसार माध्यमांवरती खताच्या किमती वाढल्या अशा बातम्या फिरत होत्या, परंतु खताच्या किमतीत कोणती वाढ झाली नसल्याचं केंद्राकडून स्पष्ट करण्यात आलंय. प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि फळ पीक विमा योजनेच्या संदर्भात नवीन मार्गदर्शक सूचना लवकरच निर्गमित केल्या जातील. शेतकऱ्यांना या योजनांचा अधिक लाभ मिळवून देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून या संदर्भातील संपूर्ण माहिती लवकरच उपलब्ध होईल. या निर्णयांमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य आणि शेतीसाठी आवश्यक खत व विम्याचं संरक्षण मिळणार आहे. या योजनांमुळे देशभरातील करोडो शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. पुढील अपडेट मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.